नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BD Tech Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आतापर्यंत झालेल्या व्हिडिओपेक्षा सर्वात भारी व्हिडिओ होणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तुमच्या मोबाईलमधील कोणत्यासुद्धा ॲपला तुम्ही लॉक सेट करू शकता आणि तो लॉक असा राहील, तुमच्या मोबाईलचे सध्या जो टाईम चालू आहे ते टाईम आणि बॅटरी, तुमच्या मोबाईलमध्ये जेवढी चार्जिंग आहे ते बॅटरी पर्सेंटेज, हे दोन्ही मिळून तो लॉक असेल. तर मित्रांनो, कसा तो लॉक सेट करायचा, काय करायचं, त्यासाठी कोणते ॲप डाउनलोड करायचे, ते मी सर्व काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लॉक सेट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी प्ले स्टोअरवरती जाऊन अल्ट्रा लॉक हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्या ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तर मित्रांनो, त्यासाठी काय करायचं, तुम्हाला ॲप इन्स्टॉल करायचं आहे. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ॲप हे ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तात्पुरता इथं तुम्हाला काही पण पिन सेट करून टाकायचा आहे. मी सेट करतो. त्यानंतर इथं नेक्स्ट बटन दाबायचं आहे. तुम्ही काही पण पिन इथं तात्पुरता सेट करू शकता. त्यानंतर मित्रांनो असा काही इंटरफेस ह्या ॲपमध्ये येईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे ते सविस्तर नीट बघा, जराही स्किप न करता हा व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला हा व्हिडिओ समजेल. तर मित्रांनो त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे वरती थ्री डॉटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो सर्वात एक नंबरला तुम्हाला इथं ऑप्शन असेल लॉक टाईप. लॉक टाईपवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात खालून असेल बघा मिनिट अँड बॅटरी पिन, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मिनिट अँड बॅटरी पिनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला नंतर सर्वात खाली यायचं आहे. इथं ऑप्शन असेल इंट्रुडर डिटेक्शन, इंट्रुडर डिटेक्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि हे इनेबल करून टाकायचं आहे आणि अलावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला ॲड येईल मित्रांनो, ॲड ही स्किप करून टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे वरती ऑप्शन दिसेल बघा, ग्रँट म्हणजे परमिशन असते ती अलाव करायला लागते. तर मित्रांनो अलाव करतो मी. त्यानंतर तुम्ही मित्रांनो तुम्हाला बॅक यायचे आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी पूर्णपणे बॅक यायचं आहे आणि ॲपवरती क्लिक करून तुम्हाला ॲप इन्फोवरती क्लिक करायचं आहे आणि ॲपच्या सर्व परमिशन, ॲप परमिशनवरती क्लिक करून तुम्हाला ॲपच्या सर्व परमिशन ह्या इनेबल करून घ्यायचं आहे. इथे अदर परमिशनवरती क्लिक करायचं आहे आणि या परमिशन तुम्हाला अलाव करून घ्यायचं आहे. तर मी करून घेतो मित्रांनो पटापट.
तर मित्रांनो व्हिडिओ समजत नसेल तर परत एकदा मागे जाऊन व्हिडिओ बघा. मित्रांनो अशा प्रकारे सर्व परमिशन अलाउ केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, ॲप परत ओपन करायचं आहे. आणि मित्रांनो आपण टाईम आणि मी मोबाईलची जे पर्सेंटेज असते त्यावरती आपण लॉक सेट केला आहे. तर इथं 4 वाजून 29 मिनिट झाले आणि 43% चार्जिंग आहे. तर मित्रांनो पासवर्ड असा असेल 29 आणि 43, 29 43 हे ॲप ओपन करताना झालं. त्यानंतर मित्रांनो आता लॉक कसे करायचं, इथं तुम्हाला जे जे App Lock करायचे तिथं पुढं लॉकचं चिन्ह असेल ते आता मी फेसबुक लॉक करतो, हे बघू शकता तुम्ही तुमच्यासमोर हे लॉक केलं आहे फेसबुक. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी इथं कॅपकट लॉक करून दाखवतो. त्यानंतर मित्रांनो हे क्रोम वगैरे आपण लॉक करू आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे काम करते ॲप. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला फेसबुकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो हे बघू शकता इथं लॉकचा फेसबुक इथं लॉक मागत आहे, तिथे लॉक काय असेल याचा 4 वाजून 30 मिनिट झाले आणि 42% चार्जिंग आहे. तर तुम्हाला इथं लॉक असेल 30 आणि 42 हा लॉक असेल याचा, हे बघू शकता तुम्ही 30 आणि 42 हे बघू शकता मित्रांनो. हे ॲप आपलं ओपन झालेलं आहे फेसबुक. आणि जर मित्रांनो तुमचा मोबाईल दुसरं कोणी पण घेत असेल आणि त्याला जर तुमच्या मोबाईलचा लॉक माहिती नसेल आणि त्याने जर समजा फेसबुक ओपन करण्याचा प्रयत्न केला तर मित्रांनो त्याने जर असं तुमच्या समजा त्याला काही पासवर्ड माहीत नसेल, त्याने जर चुकीचा जरी पासवर्ड टाकला तर मित्रांनो बघू शकता हे चुकीचा पासवर्ड टाकला ना तर होईल काय बघा, त्याचा फोटो निघेल तुमच्या मोबाईलमध्ये. तर तो फोटो कुठे दिसेल तुम्हाला मी सांगतो. त्यासाठी मित्रांनो काय करायचं, तुम्हाला परत एकदा ॲप ओपन करायचं आहे आणि तुमचा मोबाईल ज्याने ज्याने ओपन केला आहे त्याचा फोटो इथे आपोआप कॅप्चर होईल. आता ॲप ओपन करताना प्रत्येक वेळी तुम्हाला इथे पासवर्ड टाकावा लागेल. पासवर्ड तसाच राहील, मिनिट आणि बॅटरीचे पर्सेंटेज. तर 31 मिनिट झाले, 31 आणि 42 पासवर्ड, सॉरी मित्रांनो 31 आणि 42. त्यानंतर मित्रांनो आता जर मी चुकीचा पासवर्ड टाकला होता बघा फेसबुकला, त्याचे फोटो तुम्हाला कुठं दिसेल हे मी तुम्हाला सांगतो. ते फोटो पाहण्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय ते 3 डॉटवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे वरती. त्यानंतर मित्रांनो इथं ऑप्शन असेल बघा इंट्रोडर फोटोज. इंट्रोडर फोटोज म्हणजे बघू शकता मित्रांनो, आता मी इथं पासवर्ड टाकला होता चुकीचा, त्यानंतर इथं तुम्हाला एक फोटो दिसत असेल, हे बघू शकता. असे काही फोटो निघले, मी मोबाईल बघत होतो चुकीचा पासवर्ड टाकल्यामुळे. तर मित्रांनो व्हिडिओ समजला का नाही हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ समजला नसेल तर परत एकदा व्हिडिओ बघा. आणि यापुढे अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या BD Tech Marathi या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपण आणत असतो. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.